विचार करा, कांद्याची रोपवाटिका लावली आहे आणि एकही रोप मरू नये, पीक एकदम भरघोस यावं यासाठी लागणारे सगळे उपाय जर एकाच बॉक्समध्ये मिळाले तर? आज आपण अशाच एका कंप्लीट Onion Nursery Kit च्या मार्केटिंगवर आणि त्यामागे असलेल्या विज्ञानावर एक नजर टाकणार आहोत. चला तर मग बघूया हे किट नेमकं काय आहे आणि ते कसं काम करतं.
तर आपण पुढच्या काही मिनिटात काय पाहणार आहोत? आपण एका कांद्याच्या रोपाचा त्याच्या आयुष्याच्या पहिल्या 40 दिवसांचा प्रवास बघणार आहोत. सुरुवात करूया शेतकऱ्यांसमोरील मूळ आव्हानांपासून. मग बघूया की हे किट प्रत्येक टप्प्यावर काय उपाय देतं आणि शेवटी हा सगळा मामला फायद्याचा आहे की नाही यावर एक नजर टाकूया.
सगळ्यात आधी प्रश्न हा आहे की ही किट विकत घेण्याची गरजच काय? बरं, याचं कारण म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर अशी काही मोठी आव्हानं असतात जी थेट त्यांच्या कमाईवर आणि मेहनतीवर पाणी फेरू शकतात.
तर मग मूळ प्रश्न हाच आहे की अशी नेमकी कोणती आव्हानं आहेत जी अख्ख्या कांद्याच्या रोपवाटिकेला धोक्यात आणू शकतात? या किटचा दावा आहे की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे आहेत.
साधारणपणे चार मोठ्या समस्या समोर येतात. एक, बियाणं व्यवस्थित उगवतच नाही. दुसरं, उगवलं तर त्यावर बुरशी आणि किडींचा हल्ला होतो. तिसरं, प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळी औषधं आणण्याचा खर्च वाढतो. आणि चौथा म्हणजे कोणता उपाय कधी करायचा यात खूप वेळ वाया जातो. म्हणजे बघा, पैसा आणि मेहनत दोन्ही वाया जाण्याचा मोठा धोका असतो.
आता या समस्यांवर मात करण्यासाठी हे किट एक अगदी स्पष्ट 40 दिवसांचं वेळापत्रक देतं. म्हणजे कधी, काय आणि कसं वापरायचं याच्या सूचना यात आहेत, जेणेकरून रोपांच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळात त्यांना एक संपूर्ण संरक्षण कवच मिळेल. या प्रवासाची सुरुवात होते 0 दिवशी, हो, म्हणजे बियाणं जमिनीत जाण्याच्या आधीच.
या किटमधलं पहिलं शस्त्र आहे PBT. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक जैविक बुरशीनाशक आहे. असं समजा की कांद्याच्या बियांना जमिनीतील रोगांपासून वाचवण्यासाठी दिलेलं एक अदृश्य सुरक्षा कवचच आहे.
आणि या PBTमध्ये काय आहे हे खूपच इंटरेस्टिंग आहे. यात चक्क 3 प्रकारचे सूक्ष्मजीव आहेत. 2 प्रकारचे जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया आणि एक फायदेशीर बुरशी. हे तिघं मिळून एका टीमसारखं बियांचं रक्षण करतात.
हे सूक्ष्मजीव एकदम हुशारीने म्हणजे 4 स्तरांवर काम करतात. ते रोगजंतूंना पुढे वाढण्यापासून रोखतात, मुळांच्या आजूबाजूच्या जागेसाठी त्यांच्याशी स्पर्धा करतात, काही तर थेट हानिकारक बुरशीलाच खाऊन टाकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते रोपाची स्वतःची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती जागृत करतात. बियाणं आता सुरक्षित झालंय. आता पुढचा टप्पा येतो साधारणपणे 5 ते 6 दिवसांनी. आता आपलं लक्ष आहे लहान रोपांना पोषण देण्यावर आणि त्यांची मुळं मजबूत करण्यावर.
यासाठी किटमध्ये 3 गोष्टींचं मिश्रण वापरायला सांगितलंय. पोषणासाठी टेक्नोझेड, बुरशीपासून संरक्षणासाठी बल्टन आणि जमिनीचा कस वाढवण्यासाठी ह्युमिक ॲसिड. म्हणजे बघा, एकाच वेळी पोषण, संरक्षण आणि जमिनीची मशागत असं हे तिहेरी काम आहे.
यातलं बल्टन नावाचं औषध खूप हुशारीने काम करतं. ते रोपाच्या आत शिरतं आणि बुरशीच्या पेशींची वाढच थांबवून टाकतं. याचा अर्थ रोग पसरण्याआधीच त्याला आळा घातला जातो.
आता 15 ते 20 दिवस झाले आहेत आणि रोपांसमोर दोन नवीन शत्रू उभे राहिले आहेत. एक म्हणजे अनावश्यक गवत, ज्याला आपण तण म्हणतो, आणि दुसरे म्हणजे कीटक. यावर उपाय म्हणून किटमध्ये दोन वेगवेगळी तणनाशकं आहेत. एक आहे गोल, जे रुंद पानांच्या तणांना जाळून टाकतं, तर दुसरं आहे विप सुपर, जे गवतासारख्या तणांची वाढ आतूनच थांबवतं. म्हणजे दोन वेगवेगळ्या शस्त्रांनी तणांवर दुहेरी हल्ला करण्याची ही योजना आहे.
तणांसोबतच याच काळात पहिली फवारणी करायची आहे. यात तीन गोष्टी एकत्र आहेत: किड्यांना मारण्यासाठी कीटकनाशक, कराटे, बुरशीला रोखण्यासाठी कंट्रोल आणि रोपाच्या वाढीला चालना देण्यासाठी सुपरहान्स.
आता रोप जसजसं मोठं होतंय तसतशी संरक्षणाची पातळीही वाढवावी लागते. म्हणूनच पुढच्या फवारण्या याच उद्देशाने तयार केलेल्या आहेत.
दुसऱ्या फवारणीचा उद्देश आहे रोपाला अजून मजबूत बनवणं, आतून पण आणि बाहेरून पण. वेस्पा हे दोन बुरशीनाशकांचं मिश्रण रोपाला आतून ताकद देतं, तर SRP म्हणजे सिलिकॉन हे रोपाच्या पानांवर एक प्रकारचं कोटिंग किंवा बॉडी आर्मर तयार करतं, ज्यामुळे रोग आणि किडींना आत शिरताच येत नाही.
आणि मग येते शेवटची फवारणी, ज्यात आणखी प्रगत उत्पादनं आहेत, जसं की नोरिको T3. हे दुहेरी शक्तीचं बुरशीनाशक आहे. जंप नावाचं कीटकनाशक थेट कीटकांच्या मज्जासंस्थेवर अचूक हल्ला करतं आणि स्ट्रॉबेरी हे सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढतं. पण थांबा, दुहेरी क्रिया बुरशीनाशक का वापरायचं? विचार करा, रोगजंतूंमध्ये कालांतराने औषधांविरुद्ध लढण्याची शक्ती निर्माण होते. पण जेव्हा हल्ला एकाच वेळी दोन वेगवेगळ्या बाजूंनी होतो, तेव्हा त्यांची प्रतिकारशक्ती विकसित होण्याची शक्यता खूप कमी होते. यामुळे औषधं जास्त काळ प्रभावी राहतात.
तर मग या सगळ्या उत्पादनांनंतर आणि वेळापत्रकानंतर मूळ मुद्दा येतो तो म्हणजे पैशांचा. या किटचा अंतिम प्रस्ताव नेमका काय आहे?
बरं, या माहितीपत्रकानुसार या किटमधली सगळी उत्पादनं जर बाजारातून वेगवेगळी विकत घेतली तर त्याची किंमत साधारणपणे 2600 रुपये होते. पण हे संपूर्ण किट शेतकऱ्यांना फक्त 1900 रुपयांमध्ये उपलब्ध करून दिलं जातं. आणि हाच त्यांच्या विक्रीचा मुख्य आधार आहे, सोय आणि पैशांची बचत. त्यांची टॅगलाईनच या उत्पादनाचं सार सांगते: फक्त एका किटमध्ये तुमच्या कांद्याच्या रोपवाटिकेला संपूर्ण संरक्षण आणि पोषण मिळतं, ज्यामुळे रोपांची जगण्याची क्षमता वाढते आणि कमाल बचत होते.